नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, गडचिरोली हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गडचिरोली हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्राच्या दक्षिणेला पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक हे राज्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याची इंग्रजी ही कार्यालयीन भाषा आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची इंग्रजी ही कार्यालयीन भाषा आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणत्या राज्याची इंग्रजी ही कार्यालयीन भाषा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, अरुणाचल प्रदेश या राज्याची इंग्रजी ही कार्यालयीन भाषा आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, मेघालय या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? मेघालय या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा मेघालय या राज्याची राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, शिलाँग ही मेघालय या राज्याची ती राजधानी आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, माउंट एव्हरेस्ट हे जगामधले सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये? माउंट एव्हरेस्ट हे जगामधलं सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, माउंट एव्हरेस्ट जगामधलं सर्वात उंच शिखर कोणत्या देशामध्ये आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे शिखर नेपाळ या देशामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, तराईचा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विस्तारलेला आहे? तराईचा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विस्तारलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे.
तराईचा प्रदेश कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने विस्तारलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, उत्तर प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गंगा ही नदी भारतामध्ये सर्वात जास्त लांबीची ती नदी आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, कलहारी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? कलहारी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. कलहारी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दक्षिण आफ्रिका खंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, राज्यसभा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं आहे? राज्यसभा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणते कलम आहे? बघा हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. राज्यसभा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? तर कलम ऐंशी हे राज्यसभा यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतामध्ये के केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? बघा भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? पंतप्रधान हे भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष असतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, केशवसुत असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव? केशव कवी बघा केशवसुत हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. केशवसुत हे पुढीलपैकी कोणत्या कवीला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील, कृष्णाजी केशव दामले या कवीला केशवसुत असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? केदारनाथ हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर केदारनाथ हे ज्योतिर्लिंग उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधले सर्वात लहान राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधलं सर्वात लहान राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधलं सर्वात लहान राज्य म्हणजेच गोवा हे राज्य भारतामध्ये क्षेत्रफळाने सर्वात लहान ते राज्य आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदा बघा, जागतिक चिमणी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक चिमणी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर जागतिक चिमणी दिवस हा वीस मार्च या दिवशी जागतिक चिमणी दिवस असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, चार हजार पाचशे एक ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा, चार हजार पाचशे एक ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. तर या ठिकाणी आपले एकूण तेरा सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सोळावा बघा, ग्रामसेवक हा पुढीलपैकी कोणत्या वर्गाचा कर्मचारी असतो? ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा पुढीलपैकी कोणत्या वर्गाचा कर्मचारी असतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, ग्रामसेवक हा पुढीलपैकी कोणत्या वर्गाचा कर्मचारी असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वर्ग तीनचा तो कर्मचारी असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य निवडणूक आयोग. बघा, राज्य निवडणूक आयोग म्हणजे राज्य निव बघा राज्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? राज्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. राज्य निवडणूक आयुक्तांची नेमणुकीचे अधिकार हे राज्यपाल यांना असतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरा बघा, कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कापूस संशोधन केंद्र हे अकोला या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सार्क या संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सार्क या संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, सार्क संघटनेचं मुख्यालय काठमांडू नेपाळ या ठिकाणी सार्क संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणतं आहे? कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणतं औषध आहे? बघा, कुष्ठरोगावर तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, डॅप्सोन हे कुष्ठरोगावर प्रभावी औषध असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मान हा मिळाला होता? भारतामध्ये पहिला पर्यटन जिल्हा म्हणून पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मान हा मिळाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्याला भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा पर्यटन जिल्ह्याचा मान हा मिळाला होता. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाच्या नावे देतात? केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे अध्यक्ष आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाच्या नावे देतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, केंद्रीय लोक लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आपला राजीनामा हे राष्ट्रपतींच्या नावे देतात. बघा, पुढचा प्रश्न बघा, पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रम यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रम यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा, अहिल्या आश्रम यांची स्थापना कोणी केली? तर महर्षी शिंदे यांनी पुणे या ठिकाणी अहिल्या आश्रम यांची स्थापनाही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा, खुदाई खिदमतगार यांचे संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत? खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, खुदाई खिदमतगार, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. खान अब्दुल गफार खान हे खुदाई खिदमतगार यांचे ते संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, देशामध्ये सर्वात जास्त साक्षरता पुढीलपैकी कोणत्या राज्यात देशामध्ये सर्वात जास्त साक्षरता पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, केरळ या राज्यामध्ये देशामध्ये सर्वात जास्त साक्षरता आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हाईसराय पुढीलपैकी बघा, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा पहिला व्हाईसराय पुढीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, लॉर्ड माउंटबॅटन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, काकोरी या कटाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले? काकोरी या कटाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले होते? बघा, काकोरी कटाचं नेतृत्व चंद्रशेखर आझाद या ठिकाणी काकोरी या कटाचे नेतृत्व हे केलेले आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, वैयक्तिक वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही पुढीलपैकी कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही पुढीलपैकी कोण होते? बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताची प्रमाण वेळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणाहून निश्चित बघा भारताची प्रमाण वेळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणाहून निश्चित केलेली आहे? बघा, भारताची प्रमाण वेळ ही अलाहाबाद या शहरावरून ती निश्चित केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, चंद्रभागा ही नदी पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा, चंद्रभागा ही नदी पुढीलपैकी कोणत्या नावाने ती ओळखली जाते? बघा, चंद्रभागा ही नदी भीमा नदी या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतामध्ये हे श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, दाल सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्या दाल आणि उलर हे सरोवर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, दाल आणि उलर हे सरोवर हे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, बॉम्बे हाय हे पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? बघा, बॉम्बे हाय हे पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? बॉम्बे हाय बघा खनिज तेल. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पुढीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पुढीलपैकी कशामुळे होतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे होत असतात. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, भारतामध्ये लोकसंख्येची घनता पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आढळते? भारतामध्ये लोकसंख्येची घनता पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आढळते? बघा भारतामध्ये लोकसंख्येची सर्वात जास्त घनता ही पश्चिम बंगाल या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक सोळा बघा, जम्मू काश्मीर या राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवर आहे? जम्मू काश्मीर या राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर हा प्रकल्प चिनाब नदीवरचा तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा भूप्रदेश पुढीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येतो? महाराष्ट्राचा भूप्रदेश पुढीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्राचा भूप्रदेश पुढीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येतो? बघा उष्णकटिबंधीय या हवामानाच्या पट्ट्यामध्ये येतो. बघा पुढचा प्रश्न बघा, हिराकुंड हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? हिराकुंड हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा हिराकुंड हे धरण महानदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? जमशेदपूर हे एक औद्योगिक शहर आहे, पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? तर सुवर्णरेखा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, सन एकोणीसशे पस्तीसमध्ये महात्मा गांधीजींनी पुढीलपैकी कोणता आश्रम वर्धा या ठिकाणी स्थापन केला होता? सन एकोणीसशे पस्तीस या वर्षी महात्मा गांधीजींनी वर्धा या ठिकाणी पुढीलपैकी कोणता आश्रम हा स्थापन केलेला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.